मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना विधानसभा निवडणुकीत पाडा असं आवाहन मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला केलंय. नाशिकच्या येवल्यात जाहीर सभेत ते बोलत होते. मी कोणाचं नाव घेणार नाही, मात्र ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केलाय त्यांना पाडा असं विधान जरांगे पाटलांनी केलेलं आहे.
विरोध करणारा या राज्यातला कोणीच राहिला नाही पाहिजे, ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर. इथून यावेळेस असं पाडा ना, पुढच्या वेळेस उभा राहताना थरथरा तोडले पाहिजे, इतकं तुटून पडायचं. परत मी असं म्हणलो का कोणाला पाडा म्हणलो का, नाव घेतलं कोणाचं? नाव कोणाचं घ्यायचं? जेव्हा माणसाचं नाव घेतल्यावर यश येतं. अतिशय पाहायचं यश नाव घ्यायचं काय?
ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा, तेही बरोबर आहे त्यांचं म्हणणं. म्हणजे कारण असं आहे की शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेस, फडणवीस, शिंदे, अजितदादा, आम्ही सगळे कोणीच मराठा आरक्षणाला विरोध करत नाही. मी ज्यांची नाव घेतली सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की वेगळं आरक्षण द्या, त्याच्यामुळे तो प्रश्नच येत नाही.
Zee 24 taas.